मैदान में, नारी के सम्मान में BJP मैदान में, नारी के सम्मान में BJP मैदान में।
आघाडी सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
राज्यातील महिलांवरील अत्याचाराविरोधात सोलापुरात भाजप महिला मोर्चाचं आंदोलन. महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस महिलांवरील बलात्कार, अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे. कोरोना काळात तर कोविड सेंटरमध्येच महिलांवर अत्याचार झाल्याचे प्रकार महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात दिसून आले. या प्रश्नी महाविकास आघाडी ठाकरे सरकारला जागे करण्यासाठी भाजपा महिला मोर्चाच्या वतीने राज्यभर जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. भाजप महिला मोर्चा SOLAPUR शहर जिल्हा शाखेच्या वतीने SOLAPUR जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार राज्यातील महिला संरक्षणाविषयी अपयशी ठरल्याचा आरोप करीत जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. भाजपा महिला मोर्चाकडून उद्धवा जागे व्हा अशी आर्तसादही या निमित्ताने मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना घालण्यात आली. संपूर्ण देशात तरुणींवरील अत्याचार, दुष्कर्मांच्या घटना अनेक घडल्या आणि घडत आहेत. उत्तर प्रदेशातील हाथरस येथील दुष्कर्म आणि हत्या प्रकरणाचा सर्वत्र निषेध नोंदवला जात आहे. त्या राज्यात भाजपाचे योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखाली सरकार सत्तास्थानी आहे. या आंदोलनाच्या वेळी हाथरस घटनेचा अवाक्षरानेही उल्लेख झाला नसल्याचे दिसून आले.
आज सोलापूरमध्ये महिला मोर्चाच्या वतीने आज या ठिकाणी आंदोलन आहे. ज्या सरकारने ते महिलांना संरक्षण दिलेलं नाही आणि झोपी गेलेल्या आघाडी सरकारला आक्रोश आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे. महाराष्ट्रभर हा आंदोलन चालू आहे. ज्या सरकारने आपल्या महिलांवर संरक्षण नाही, त्यांनी मुख्यमंत्री म्हणून बसण्याचं त्यांचा अधिकार पण नाही. त्यांनी आपल्या महिलांवर संरक्षण करत नाही, मुलींवर अत्याचार होत आहे, महिलांवर अत्याचार होत आहे. एक गंभीर आहे. त्यांनी मुख्यमंत्री घरात बसून राजकारण करत आहे. त्यांनी या मुख्यमंत्रीसाठी ती आघाडी सरकार त्यांनी स्थापना केलेलं आहे. त्यांनी राजकारण करत आहे, ते देशाचं महिलांचं संरक्षण करत नाही. त्यांना कुठलाही अधिकार नाही मुख्यमंत्रीसाठी. म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.